हॅलो, हाय, नमस्कार. चिकू चेरी आणि आई या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे.
आश, आता भांडण नाही करायच्या, नाही करायच्या, नाही ना करणार तुम्ही? किशी घेणार ना फक्त? अरे बापले, मारामारी नाही करायची आता, ना करणार ना बाबू? झालं. हा, व्हेरी गुड. हा हा, आणि लगेच भांडण दोन मिनिटात. हा, किशी घेऊन. कोण भांडण करत? तू नाही करत ना दादू? ना काय पाहिजे मारतन तुला? मारतन तुला काय हवंय? काय करतोय तू? बाय बाय. काय हवंय तुला सांग पटकन. काय हवंय? काय? आ, जुजू करायचंय तुला? जुजू करायचंय का? हा, जुजू नाही करायचा?
चला चला
काय पाहिजे तुला? दूध.
चल मला
हा,
हो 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 हो. काय गं, काय गं बच्चा, काय दादू? काय?
झाली निसून दूध देऊ? झाली निसून भाजी बेटा? आईला हेल्प करू लागते तू? बाबा, आईला हेल्प करू लागते तू? गुडिया, आईला हेल्प करू लागणार तू? असं निसतात भाजी. काय करतेस तू? काय करतेस सर्वज्ञ? हे राजा, काय करतेस सांग ना. Very good. हां, असं, व्हेरी गुड. टक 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 टक. बास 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 बास. आई करते आता बास.
हा बस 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 दीदी, मी करते. दिदू मी करते ना. सर्वज्ञ ए राजा, आई करते ना. तूच करणार सगळं? हो दिदू. ए दीदी, किती मग्न होऊन करतेस ग. सगळी भाजी नेसणार तू? हम्म, असं टाकून देतात. तोंड का असं करते? हा काढलं ना, काढ. हा, ठेव खाली एका साईडला. चल ठेव, तिथेच ठेव खाली. आई घेईल नंतर. एका जागेवर कर सगळं, चल पटकन. काय आहे दीदी ते? बनाना एवढं आवडतं. आले बा, आले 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 आले, इतने खुशी. हा तुला पण आवडतो ना बनाना? दीदी मी देते ना सोलून, मी देते ना. मी आई देऊ देत का सोलून? सर्वज्ञ असं करतात. बाबाला फोन करते तू? हा हॅलो हॅलो हॅलो, काय तू लाव ना फोन, तुला नाही येत लावता. बोल. हॅलो बाबा, बाबा, हा हॅलो हॅलो, तू लाव ना फोन. हां हॅलो बाबा दे. हा दीदीला एक दे, दीदीला एक दे, दीदीला दे पटकन. चल एक दीदीला दे ना एक. बरं चिडायचं नाही दीदी, दे दीदीला दे पटकन, चल.
कुठे गेले तुझे बाबा? बोलतात का बाबा? दिदू नाही बोलत आहे? नाही बोलत. कुठे गेले बाबा आता तुझे? ऑफिसला गेले. दिदू ऑफिसला गेले ना? हां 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 हां. तोडलं कुणी? कुणी कुणी तोडलं? बसव तू, चल बसवते. तू चेहरा कसा बनवते? हा, तसं करतात? बसव ना ते, जॉईन कर, चल पटकन. घे दादाकडून, दादा दे. हा, आणखी जॉईन कर दे पटकन, चल. अच्छा, व्हेरी गुड, व्हेरी गुड दीदी. दीदीला दे एक, भारतन दीदीला दे एक, चल पटकन. घे घे दीदी, घे. तुझं तुला राहू दे, दीदीला एक, तुला एक. बाबाला बाय बाय करत जाऊ दे, चल बाबांना बाय बाय कर दीदी. हम्म हा बाय. किशी किशी अश देणार तू? अरे बापरे.
A B C D कुठे? ए बी सी डी कुठे? A B C D hmm A B C D आहे का दीदी तुझ्या पाठीवर? ए बी सी डी आहे का दादू? हम्म? अरे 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 अरे, तुझं नाव लिही चल. सर्वज्ञा, सर्वज्ञ, सर्वज्ञ नाव कोणाचं आहे? सर्वज्ञ कुठे आहे? सर्वज्ञ हरवली, सर्वज्ञ हरवली. मग दीदी कुठे आहे? दीदी, दीदी कुठे आहे? दीदी हरवली नाही ना? नाही हरवली, नाही नाही. आई आई कुठे आहे दीदी मग? तिथे आहे दीदी. अच्छा, तू आहे दीदी. आणि दादा हरवला मग? ओ दादा आहे आहे आहे. हा.